थेट Indapur मध्ये जाऊयात. Ajit Pawar यांचं शेतकरी मेळाव्यासाठी आगमन झालंय. इकडे अजित पवारांच्या स्वागताची भव्य दिव्य तयारी करण्यात आलेली आहे. जेसीबी मधून त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली जाते तर क्रेनच्या सहाय्यानं त्यांना हार घातला जाणार आहे. हा शेतकरी मेळावा अजित पवारांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. इकडे स्वागताच्या कमानीवरती एक मोठं बॅनर लावण्यात आलंय, ज्या स्वागत कमानीमधून आता Ajit Pawar आतमध्ये गेले. सुनेत्रा पवार फिक्स खासदार असं या बॅनरवरती लिहिण्यात आलेलं आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांसोबत सुनेत्रा पवार सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार का हा प्रश्न सातत्यानं उपस्थित केला जातोय. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या बाजूनं सुनेत्रा पवार, अजित पवार गटाच्या बाजूनं सुनेत्रा पवार याच उमेदवार असतील याची चर्चा खूप जास्त प्रमाणात रंगतीये. जवळपास ते निश्चित झाल्याचंही बोललं जात आहे. शरद पवार यांच्यापासून फारकत घेतल्यानंतर Ajit Pawar सातत्यानं राजकारणासोबतच सामाजिक जीवनामध्ये सुद्धा सक्रिय आपल्याला पाहायला मिळतात. आज शेतकरी मेळाव्यामध्ये Indapur मध्ये भव्य दिव्य अशा शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय आणि त्या ठिकाणी Ajit Pawar पोहोचलेले आहेत. काही वेळापूर्वी जय पवार, Ajit Pawar यांचे पुत्र जय पवार यांचं सुद्धा जंगी स्वागत करण्यात आलं. त्यामुळे कुटुंबाचा त्रिकोण आपल्याला इकडे पाहायला मिळतो. एकीकडे सुनेत्रा पवार यांचे बॅनर्स लागलेले आहेत, सुनेत्रा पवार फिक्स खासदार असं त्यावर लिहिलं गेलंय. तर जय पवार यांचं सुद्धा अत्यंत जंगी स्वागत इकडे करण्यात आलं. जरी निवडणूक लढण्यासाठी किंवा सक्रिय राजकारणात येण्यासाठी आपण आता इच्छुक नसलो तरी सुद्धा प्रचाराच्या रिंगणामध्ये आपण असू असं जय पवार म्हणाले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.